आज शहरामध्ये रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरा झाला. प्रेम व आनंदाने साजरा केला जाणारा सण अशी या सणाची ओळख आहे. मुस्लिम धर्माचे दोन महत्त्वपूर्ण सण म्हणजे ईद उल फितर व दुसरी ईद उल फितर ईद ही आनंद साजरे करण्याची ईद मानली जाते. आपापसात बंधुत्वाचे संबंध प्रस्थापित करून प्रेम व आनंदाने साजरा केला जाणारा सण अशी त्याची ओळख आहे. या उलट ईद उल हा म्हणजे कुर्बानी व त्यागाचे पर्व मानले जाते. ईद उल फितर हा अरबी भाषेतील शब्द आहे. ईद या शब्दाचा अर्थ आनंद असा आहे, तर फितर म्हणजे दान करणे, अन्नाच्या स्वरूपात दान केले जाते. फितर हा मुस्लिम शरीयत कायद्यामापातील मापदंड आहे. रमजान महिन्यातील रोजे संपल्यानंतर ईद येते. ईद हा आनंदाचा सण असल्याने ईदच्या दिवसामध्ये मुस्लिम बांधवांच्या चेहऱ्यावर आनंद खुललेला दिसतो. ईदला नवीन वस्त्र परिधान करून मुस्लिम बांधव ईदगाह व मशिदीत जाऊन नमाज अदा करायला लागतात. अल्लाच्या प्रती नमाज अदा केल्याच्या नंतर मुस्लिम बांधव एकमेकांना आलिंगन घेऊन ईदच्या शुभेच्छा देतात. या दिवशी मित्र असो वा शत्रू, ते दोघांचीही गळाभेट घेऊन शुभेच्छा देतात. ईदच्या दिवशी मुस्लिम धर्मातील महिला वर्गात मोठा उत्साह दिसून येतो. पहिल्या दुसऱ्या रोजापासून घरात त्या शेवया तयार करायला सुरुवात करतात. मात्र हे चित्र आता केवळ ग्रामीण भागातच दिसते आहे. शहरी भागात सगळ्याच गोष्टी रेडीमेड मिळायला लागल्या आहेत. मुस्लिम धर्मातील तळागाळातील व्यक्तींना ईदच्या पावन पर्वाचा आनंद घेता यावा यासाठी जकात व फितराची तरमत व फितुराची तरतूद मुस्लिम शरीयत कायद्यामध्ये करण्यात आली आहे. जकात हे ईदच्या आधी दिले जाते. त्यांनीही या वर्षातून एकदा येणाऱ्या महापर्व ईदचा आनंद लुटता यावा अशा या पवित्र सणाच्या सर्व बांधवांना हार्दिक शुभेच्छा व ईद मुबारक.